कृष्ण हरी Harshwardhan Patil साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघात आता मोठी घडामोड घडतीये. हर्षवर्धन पाटील यांचे सुपुत्र राजवर्धन पाटील यांनी आपल्या व्हॉट्सअपवर तुतारीचं स्टेटस ठेवत आपला इरादा स्पष्ट केलाय. इंदापुरात तुतारी विरुद्ध घड्याळ अशी लढत होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी तुतारी गटात प्रवेश करण्याबाबतची भूमिका निश्चित केली असून शरद पवार यांनी देखील त्याला ग्रीन सिग्नल दिलाय. काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा होती. इंदापुरात हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांचे बॅनर देखील झळकले होते. हर्षवर्धन पाटील यांनी घेतलेल्या प्रत्येक सभेत रामकृष्ण हरी वाजवा तुतारीच्या घोषणा दिल्या जात होत्या. मात्र पाटील यांनी सस्पेन्स कायम ठेवला होता. हर्षवर्धन पाटील निर्णय घेण्यास उशीर करून चूक करत आहेत का अशी चर्चा मतदारसंघात सुरू होती. मात्र अखेर हर्षवर्धन पाटील यांनी मोठा निर्णय घेतलाय. आज पाटील यांनी आपले चिरंजीव राजवर्धन पाटील, कन्या अंकिता पाटील यांच्यासोबत शरद पवार यांची सिल्वर ओकवर भेट घेतली. या भेटीवेळी सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या. या भेटीत पुढील रणनीती आणि पक्षप्रवेशाची तारीख निश्चित केली गेली असल्याचं बोललं जातंय. या भेटीनंतर हर्षवर्धन पाटील यांचे पुत्र राजवर्धन पाटील यांनी तुतारीचे स्टेटस ठेवत सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय. त्यामुळे येत्या काळात इंदापुरात हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तामामा भरणे यांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. तेव्हा घड्याळ विरुद्ध तुतारीच्या सामन्यात कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.